भेंडीमहाल ग्रामपंचायतीचा मनमानी कारभार, सरपंच सचिवांविरुद्ध ग्रामस्थांची नाराजी. बार्शी टाकळी तालुक्याचे केंद्रबिंदू असलेले पिंजर गावाजवळील मौजे भेंडी महाल येथे येथील सरपंच आणि सचिव हे आपल्या कर्तव्यात कसूर करीत असून सर्वसामान्य जनतेची निस्वार्थपणे कामे करीत नसल्याने गावातील लोकांची फार मोठी नाराजी निर्माण झाली आहे. यामुळे मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद अकोला आणि गटविकास अधिकारी पंचायत समिती बार्शी टाकळी यांनी भेंडीमहाल ग्रामपंचायतीच्या दप्तराची तपासणी करावी अशी ग्रामस्थांकडे मागणी करण्यात येते. भेंडीमहाल येथील सरपंच आणि सचिव हे गावातील अनेक गोष्टींमध्ये राजकारण करीत असल्याने गावातील सर्वसामान्य लोकांची नाराजी होत आहे. घरकुल योजना म्हणा किंवा रमाई घरकुल योजना म्हणा, या सर्व योजनेमध्ये हेवेदावे केले जात असल्याचं लोकांचं म्हणणं आहे. ग्रामपंचायत अधिकारी हे आपल्या मुख्यालयी कधीच हजर राहत नाही, शिवाय गावात सुद्धा दररोज येत नाहीत. त्यामुळे गावातील सर्वसामान्य नागरिकांची कामे थांबली असून लोकांना पंचायत समिती अंतर्गत असलेल्या योजनांची माहिती दिल्या जात नाही. तसेच गाव पातळीवर असलेल्या विकासाच्या संदर्भात सुद्धा ग्रामपंचायत अधिकारी आणि सरपंच हे माहिती देत नसल्याने लोकांची फार मोठी नाराजी होतीये. हे दोघेही राजकारण करतात असं लोकांचं म्हणणं आहे. या गावातील झालेल्या विकास कामांमध्ये फार मोठी अनियमितता केली असल्याचा आरोप सुद्धा नागरिकांनी केलाय. त्यामुळे बार्शी टाकळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आणि मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांनी भेंडीमहाल ग्रामपंचायतीचे दप्तर तपासावे आणि ग्रामपंचायत अधिकारी मुख्यालय राहत नाही, तसेच दररोज गावात येत नसल्यामुळे त्यांचे वेतन कपात करावे अशी मागणी सर्व गावकऱ्यांनी केली आहे. ज्यावेळेस गावातील संबंधित नागरिक आपल्या कामासाठी ग्रामपंचायत कार्यालयात जातात तेव्हा चपराच्या चपराशाशिवाय ग्रामपंचायतमध्ये कोणीही दिसून येत नाही. सरपंच सुद्धा हजर नसतात आणि ग्रामपंचायत अधिकारी सुद्धा हजर नसतात. त्यामुळे गावातील लोकांना आपल्या कामासाठी परतून जावे लागते. ग्रामपंचायत अधिकारी यांना लोकांनी भ्रमणध्वनी केला असता ते ग्रामस्थांना बार्शी टाकळी पंचायत समिती या ठिकाणी बोलत असल्याची माहिती आहे, ज्यामुळे लोकांचा अमूल्य वेळ आणि पैसा खर्च होतो. त्यामुळे अशा ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना शासन पगार का देते हा मोठा प्रश्न आहे. सदर ग्रामपंचायत अधिकारी ही गावाच्या विकासासाठी कवडीचंही कामे करीत नाही आणि लोकांना शासकीय योजनेची माहिती किंवा इतर मार्गदर्शन करत नाही. लोकांसोबत नेहमी उद्धट भाषेत बोलत असल्याचा आरोप सुद्धा ग्रामस्थांनी केलाय. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.